प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उद्या अर्थात सव्वीस जानेवारी रोजी मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. मुंबईच्या आझाद मैदानावर किंवा ते छत्रपती शिवाजी पार्कवर मराठा आंदोलक उद्यापासून उपोषणाला सुरुवात करतील. मनोज जरांगेंच्या नेतृत्वामध्ये मराठा समाज आता आंदोलनासाठी पोहोचलेला आहे आणि उद्यापासून राजकारण्यांची झोप उडाल्याशिवाय राहणार नाही असं देखील सांगितलं जात आहे. पण मराठा आंदोलकांनी मराठा समाजाच्या आरक्षणाची जी काही मागणी आहे त्या मागणीमुळे आणि मनोज जरांगेंच्या या भूमिकेमुळे असे काही राजकीय नेते आहेत ज्यांचं राजकीय करिअरच आता पणाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. असे कुठले नेते आहेत की ज्यांनी आता मनोज जरांगेंच्या आंदोलनाची धास्ती घेतली आहे, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मनोज जरांगे यांनी सुरुवातीपासूनच ज्या नेत्यांवर टीका केली त्यामधलं पहिलं नाव जे मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे घाबरलेले आपल्याला पाहायला मिळतात किंवा ज्यांनी धास्ती घेतलेली आहे ते नाव म्हणजे सध्याचे मंत्री छगन भुजबळ. छगन भुजबळ सध्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळतात. ओबीसी एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून सभेमधून ते मनोज जरांगेवर टीका करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण सुरुवातीपासून जरांगे विरुद्ध भुजबळ या प्रकारची जी काही लढाई आपण माध्यमांमध्ये पाहिली, याला सुरुवात जी झाली त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीपासूनच जरांगेंचा रोख हा जो होता तो आपल्याला पाहायला मिळाला छगन भुजबळ यांच्याकडे. छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायला विरोध करणारे पहिले महत्त्वाचे पुढारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. छगन भुजबळांनी मनोज जरांगेंची जी मागणी आहे सरसकट ओबीसी प्रमाणपत्राची ती त्यांनी मान्य करू नये असं त्यांनी सरकारला सांगितलं आणि म्हणूनच त्यांच्यावर मराठा समाजाचा रोष आपल्याला पाहायला मिळतो. मनोज जरांगेंनी याच एका गोष्टीमुळे छगन भुजबळांवर वारंवार टीका केली, त्यांच्या जेलवारीवर, त्यांच्या भ्रष्टाचारावर वेगवेगळे आरोप त्यांनी केले आणि छगन भुजबळांना आम्ही पाडून दाखवू अशा प्रकारची देखील भाषा मराठा आंदोलकांकडनं बोलली जात होती. ते ज्या मतदारसंघात येतात त्या मतदारसंघात सुद्धा त्यांना फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्यामुळे जरांगेंच्या या आंदोलनाचा सर्वाधिक फटका जो कुठल्या राजकीय नेत्याला बसलेला असेल तर तो नेता म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळांनंतर जे दुसरं नाव आपल्याला पाहायला मिळतं किंवा ज्या नावाला सर्वाधिक फटका बसलेला पाहायला मिळतो ते नाव आहे सध्याचे राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे सध्या आपण जर पाहिलं तर जेव्हापासून अंतरवाली सराटीमध्ये जेव्हापासून लाठीमार झाला त्या लाठीमाराच्या दुसऱ्या दिवसापासूनच ते आपल्याला केंद्रस्थानी आपल्याला पाहायला मिळाले. मराठा आंदोलकांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप केला की त्यांनीच लाठीचार्जचा आदेश दिला होता, त्यांच्यामुळे मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना विलन बनवण्यात आलं. मग देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा मनोज जरांगेंनी टीका आपण केलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मनोज जरांगेंनी वारंवार देवेंद्र फडणवीस यांच्यावर वेगवेगळ्या पातळीवर जाऊन सुद्धा टीका केलेली आपण पाहायला मिळालेली आहे. मराठा आरक्षणावर ची जी काही त्यांची भूमिका आहे, मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही देवेंद्र फडणवीसांची भूमिका आहे असं देखील त्यांच्यावर बोललं जातं. ओबीसी मधून आरक्षण देण्यामध्ये देण्यासाठी आजही आम्हाला फडणवीसांचा विरोध आहे अशा प्रकारची भूमिका जी आहे ती मराठा आंदोलकांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून मराठा आंदोलकांचा जो संपूर्ण रोष आहे तो देवेंद्र फडणवीसांवर आपल्याला या आधीपासूनच पाहायला मिळालेला आहे. याशिवाय जे तिसऱ्या नंबरचे नेते आहेत ते म्हणजे राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवार हे सुरुवातीला आपल्याला मराठा आंदोलकांच्या टीकेच्या स्थानी आपल्याला पाहायला मिळाले नव्हते, पण जेव्हापासून आंदोलकांनी मुंबईत येण्याची घोषणा केली तेव्हापासून मग अजित पवारांनी त्यावर एक विधान त्यांचं केलं आणि मुंबईत येण्याची काही गरज नाही वगैरे वगैरे त्यांनी त्या संदर्भातलं कुणीही आंदोलन करण्याची गरज नाही असं जेव्हापासून ते म्हटले त्यानंतर त्यांच्यावर सुद्धा आता टीका व्हायला लागलेली आहे. मराठा चेहरा म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जातं, पण तेच अजित पवार जर मराठा आरक्षणाला ओबीसी मधून आरक्षण देण्याला विरोध करत असतील तर त्यांना आम्ही माफ करणार नाही अशा प्रकारची भूमिका मराठा आंदोलकांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणून हे तिसऱ्या नंबरचे असे नेते आहेत की ज्यांना आता टीकेचा सामना करावा लागतो आहे. अजित पवार यांच्यावर सुद्धा आपल्याला वेगवेगळी टीका झालेली पाहायला मिळते आहे. अजित पवार हे असे एक नेते आहेत की ज्यांना सुद्धा फटका जो आहे तो या मराठा आंदोलकांचा बसू शकतो. राज्यातलं मराठा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, पण ज्या मराठा समाजाचं नेतृत्व करतायत तोच समाज जर आज जरांगे पाटलांसोबत आहे तर जर त्यांनी जरांगेंचं समर्थन केलं नाही अजित पवारांनी तर त्यांना देखील त्यांच्या राजकीय करिअरला देखील याचा फटका बसू शकतो. याशिवाय चौथे जे नेते आहेत ते स्थानिक नेते आहेत, जालन्याचे खासदार आहेत, लोकसभेमधून जालन्यामधून निवडून येतात. त्या खासदार म्हणजे रावसाहेब पाटील दानवे. रावसाहेब दानवे यांच्या पुत्राने मध्यंतरी मराठा आंदोलकांनी जे काही गावबंदीचा निर्णय घेतला होता त्या संदर्भातले काही बॅनरचं ते काही प्रकरण झालं होतं, त्यानंतर मनोज जरांगेंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचा थेट फटका रावसाहेब पाटील दानवे यांना बसू शकतो. मनोज जरांगे यांनी जे काही नेते जे पुढारी आहेत मराठा समाजातले ते आमचं ऐकत नाहीत, त्यांनी आम्हाला साथ दिली नाही अशा प्रकारची भूमिका मध्यंतरी घेतलेली होती आणि त्यामुळे मनोज जरांगेंनी थेट आजवर जरी रावसाहेब दानवेंवर जास्त टीका केली नसली तरी असं बोललं जातं की त्या मराठा आंदोलकांचा जो काही फटका आहे तो रावसाहेब दानवेंना बसू शकतो. कारण आंतरवाली सराटी हे गाव जे येतं, जे केंद्रस्थान आहे या आंदोलनाचं, ते जालना या लोकसभा मतदारसंघात येतं, जिथून खासदार आहेत रावसाहेब पाटील दानवे. आणि असंही बोललं जातं जर उद्या कदाचित हा प्रश्न जर केंद्राच्या पातळीवर सोडवायचा वेळ आली आणि जर मनोज जरांगेंनी जर राजकारणात येण्याचा निर्णय घेतला तर ते जालन्यामधूनच खासदार निवडू शकतात किंवा जालन्यामध्ये जो कोणी खासदार होईल या पुढचा पण, तर त्या खासदार निवडण्यामध्ये मनोज जरांगेंची भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल. जर समजा जरांगेंनी सांगितलं पाटलांना रावसाहेब पाटील दानवेंना मतदान करू नका तर रावसाहेब पाटलांच्या हक्काचं जे मराठा मतदान आहे ते त्यांना पडणार नाही आणि त्यांना देखील याचा मोठा फटका बसू शकतो. तर राज्यातले हे असे चार नेते आहेत की ज्यांना मराठा आंदोलकांचा आणि विशेषतः मनोज जरांगेंचा जो धसका त्यांनी घेतलेला आहे, ज्यांची ज्यांच्याबद्दल ज्यांच्या मनात जरांगेबद्दलची धास्ती आहेत, ज्यांना याचा फटका बसू शकतो. याशिवाय अजून कुठले असे नेते आहेत की ज्यांनी या आंदोलनाची धास्ती घेतली पाहिजे आणि मराठ्यांना न्याय दिला पाहिजे? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.